आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी बीडमधून आहे. बीडमधील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येनंतर औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेमध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात आली होती, पण अचानकपणे आज ही याचिका मागे घेण्यात आली आहे. पण ही याचिका धनंजय देशमुख म्हणजे santosh deshmukh यांच्या भावानं केलीच नव्हती असा खुलासा आता स्वतः धनंजय देशमुख करतायत. ही याचिका वकिलांनी केली होती आणि त्यानंतर धनंजय देशमुख यांनी वकिलाला केलेला एक कॉल आहे ज्याचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. या याचिकेसंदर्भात धनंजय देशमुख यांनी वकील सोळंके यांच्यासोबत एक बातचीत केली होती आणि ती बातचीत आता समोर आली आहे. धनंजय देशमुख यांचा हा धक्कादायक खुलासा मानला जातोय, कारण धनंजय देशमुख यांच्या वतीनं ही याचिका औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल करण्यात आली होती. या याचिकेमध्ये काही महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा तपास होईपर्यंत घेण्यात यावा, वाल्मिक कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांवर मकोका लावला जावा यासारख्या मागण्या करण्यात आल्या होत्या. आणि आज धनंजय देशमुख हे देशमुख कुटुंबियांसह मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी निघालेले असताना अचानकपणे ही याचिका मागे घेण्यात आली. तपास योग्य रीतीनं सुरू आहे, त्यामुळे आम्ही ही याचिका तपास यंत्रणांवर दबाव यायला नको या हेतूनं मागे घेत असल्याचं याचिका मागे घेत असताना वकिलांनी पत्रकारांना सांगितलंही होतं. मात्र आता धनंजय देशमुख यांनी स्वतः सांगितलंय की ही याचिका मी केलीच नव्हती.
हॅलो
हॅलो.
हॅलो वकील साहेब.
हा धनंजय.
हा बोला.
येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी. ओके, तुमची कोरी पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे. ओके, तुम्हाला मी आता पाठवलं.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही? नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, ह्याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे.
कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं? मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलोय फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे?
मी म्हणलं ना इव्हन
आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
हा हेतू नव्हता. मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय, तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
हा बोला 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 बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आता लगेच म्हणाले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी.
कुठं?
पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला.
ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं.
तुम्ही
तुम्हाला काय म्हणलं मी साहेब? ओके, प्रिंटरवर हे करण्यासाठी, ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ऍडजस्ट कशाला करता?
माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं ना, मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला आणि विड्रॉ पण केलं इव्हन.
आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
हा मान्य आहे मान्य आहे, मी काय म्हणतो धनंजय, ओके.
मान्य करून उपयोग नाही ना. माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही, ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत, काय घेतलेत, मग तुम्ही एवढं तुम्ही ऐका ना.
हा हा मान्य आहे हो ना, मग म्हणूनच विड्रॉ केली ना आपण, म्हणूनच विड्रॉ केली, त्याला नंबर पण पडला नव्हता, सर्क्युलेशन पण घेतलं नाही त्याच्यात इव्हन.
हा ना, आणि कसं काय करायचं त्या गोष्टीचं आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना.
ओके.
हा
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, तपास यंत्रणा अडथळा नाही म्हणून विड्रॉ केलं म्हणायचं, एवढंच तुम्ही हे करा, बाकी काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हा हा
ओके, एवढंच तुम्ही हे करा. माझ्या छोट्या भावाकडून बाबा तुम्ही म्हणल्यासारखं आता बोललो मी तुम्हाला, सॉरी पण म्हणलं.
दाखलच. अहो पण ते उत्तर देण्या, सॉरी म्हणून उपयोग नाही, उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ना ते.
हा
हा
नाही, मान्य आहे ना, मी काय म्हणलं, इव्हन विड्रॉ केली माझ्याकडून, तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती. ओके, तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ओके, थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं.
मग
ओके, एवढंच तुम्ही हे करा, बाकी एक माझी चूक म्हणून पदरात पडून मला माफ करा, एवढंच मी सांगतो. ओके.
ओके, झाला खेळ.